नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई हायकोर्टाची जी जाहिरात आलेली आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. सविस्तर जाहिरात जी आहे मी आपले टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेला आहे. याच्यासाठी जी आहे तर ती भरती प्रक्रिया असणार आहे. 129 पदे आहेत. क्लर्क पदासाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. रिझर्व कोणासाठी आहे तर सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्टनुसार तर कॅटेगरी आणि त्यानंतर तुम्हाला पेमेंट कसं असणार आहे ते देण्यात आलेलं आहे. याच्यासाठी लेखी परीक्षा होणार आहे, त्यानंतर इंग्लिश टायपिंग होणार आहे आणि मुलाखत होणार आहे 40 मार्काची. ही जी भरती प्रक्रिया असणार आहे तर त्याच्यासाठी वयोमर्यादा 18 ते 38 खुल्या प्रवर्गासाठी असाल, मागास असाल तर OBC वगैरे तर तुम्हाला 18 ते 43 आहे. आणि हायकोर्ट गव्हर्नमेंट एम्प्लॉईज जर असाल तर एज लिमिटचं आहे 18 ते तुम्ही भरू शकता तोपर्यंत आहे. त्यानंतर क्वालिफिकेशन जे आहे तर तुम्हाला कुठल्याही शाखेतली तुमची डिग्री झालेली असणं आवश्यक आहे. यासोबतच तुमची इंग्रजी 40 टायपिंग जी आहे तर ती झालेली असणं आवश्यक आहे ITIमधनं. त्यानंतर म्हणजे तो ITIचा जो कोर्स असतो तो झालेला असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता डिटेलमध्ये इथं देण्यात आलेलं आहे. तुमच्याकडे MSCIT जे एज्युकेशनल कम्प्युटर रिलेटेड जो कोर्स असतो ना तर त्याच्या संदर्भातलं हे जे संपूर्ण डिटेल आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. याच्यासाठी ॲप्लिकेशन फी जी आहे ते 100 रुपये असणार आहे. एक्झाम फी जी आहे तर ती असणार आहे 400 रुपये. त्यानंतर तुम्हाला बघायचं आहे process for online payment. Online payment जे आहे तर ते तुम्हाला कसं करायचं त्याच्या संदर्भातल्या इन्स्ट्रक्शन आहे. तर प्रोसिजर फॉर म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म कसं सबमिट करायचं त्याच्या संदर्भातलं आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठीची जी आहे तर ती सुरुवात होणार आहे 22 जानेवारी 2025 आणि ॲप्लिकेशन करायची शेवटची तारीख असणार आहे 5 फेब्रुवारी 2025पर्यंत तुम्ही याच्यासाठी अर्ज करू शकता. इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा. 129 पदांसाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे मुंबई हायकोर्टाची लिपिक पदासाठीची जे एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये बसत आहेत तर त्यांनी याच्यामध्ये नक्की अर्ज करा. अशाच प्रकारच्या नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. एक्झाम रिलेटेड जे आहे तर ते अशा प्रकारचं असणार. स्क्रीनिंग टेस्ट जे आहे म्हणजे लेखी परीक्षा 90 मार्क्सची असणार आहे. त्यानंतर 20 मार्क्सची जी टायपिंग एक्झाम असेल आणि वायवा म्हणजे मुलाखत जी आहे तर ती 40 मार्काची असेल. तर त्याचं पण संपूर्ण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. जी लेखी परीक्षा असणार आहे त्याचा अभ्यासक्रम देण्यात आलेला आहे. संपूर्ण जाहिरात जी आहे ती टेलिग्रामवरून चेकआउट करा. काही शंका असेल याच्या संदर्भातले प्रश्न असेल काही तर कमेंटमध्ये नक्की विचारा. नवनवीन जाहिरातीची व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. मुंबई हायकोर्टाची 129 लिपिक पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात होती. धन्यवाद.